नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाव हल्ल्याचा वसईत भाजपाकडून पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध. काश्मीरमध्ये वाढलेले पर्यटन पाकिस्तानला बघवले नाही, उत्तम कुमार. जम्मू काश्मीरमधील पहलगाव येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वसईत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला. या हल्ल्यात भारतीय जवानांचे मोठे नुकसान झाल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध नोंदवला. वसई रेल्वे स्थानक परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात भाजपचे स्थानिक नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादाचा नाश हो अशा घोषणा देत देशविरोधी कारवायांना कठोर प्रत्युत्तर देण्याची मागणी केली. यावेळी बोलताना भाजप महाराष्ट्र प्रदेश केरळ प्रकोष्ठचे संयोजक उत्तम कुमार म्हणाले, देशातील अशा हल्ल्यांना मुळापासून चिरडण्यासाठी कठोर पावले उचलणे आवश्यक आहे. काश्मीरमध्ये वाढलेले पर्यटन पाकिस्तानला बघवले नाही. पाकिस्तानला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. देशात राहून देशाविरोधी षडयंत्र रचणाऱ्या काही राजकीय टोळ्यांचा प्रथम बंदोबस्त करणे गरजेचे असल्याचे आजच्या घटनेवरून दिसत आहे. आपले जवान बलिदान देत आहेत आणि पाकिस्तान मोकळेपणाने दहशतवाद्यांना पाठीशी घालत आहे. दहशतवादाविरोधात सरकार कठोर पावले उचलते तेव्हा रॉबर्ट वाड्रासारखे लोक यांना मानवाधिकार आणि अल्पसंख्याक आठवतात, असेही ते यावेळी म्हणाले. सुरक्षा यंत्रणांनी पहलगाव हल्ल्यानंतर तपास सुरू केला असून देशभरात संतापाची लाट उसळली आहे. भाजपचे हे आंदोलन त्याच भावनेचे प्रतिबिंब असल्याचे दिसून आले. यावेळी जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, महेश सरवणकर, प्रज्ञा कुलकर्णी, शेखर धुरी, अभय कक्कड, सिद्धेश तावडे, देवेंद्र जेना, जोगेंद्र प्रसाद, प्रसाद चौधरी, बाळा सावंत, मनोज शर्मा, रामानुज सिंग, विनोद सक्सेना आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.